भविष्य सांगणाऱ्याकडे सुद्धा ना ती कला असते, ती कला असते बरं ती. तो बरोबर सांगतो तुम्ही चांगले आहेत, पण जवळच्याच लोकांनी घात केला तुमचा. आता वाटतंच आपल्याला जवळ दोन चार लोक असतात तसे. तुमचं मन चांगलं आहे आणि कुणाला वाटत नाही मग मन चांगलं नाही म्हणून. खूप चांगल्या संधी तुमच्या हातून गेल्या, जातातच ना आयुष्यात. ती कला आहे, पटवून देण्याची ती कला आहे. आणि एक जुनं उदाहरण आहे पहा, ऐकलेलं मी. एक राजा होता, बघा कला किती महत्वाची आहे. एक राजा होता, त्याच्या दरबारामध्ये भविष्य सांगणारा होता. आणि राजाला एक दिवस असं वाटलं की मी आता माझं भविष्य पाहिलं पाहिजे. तो गेला त्याच्याकडं, त्याला म्हणला, ये माझं भविष्य सांग. त्यानं राजाला भविष्य सांगितलं. राजासाहेब, या 5 ते 10 वर्षातच तुमचे सगळे नातेवाईक मरणार आहेत. या 10 वर्षात तुमचे सगळे नातेवाईक मरणार आहेत. राजा टेन्शन मध्ये आला आणि राजानं त्याला शिक्षा दिली. कोणाला? भविष्य सांगणाराला. भविष्य सांगणार म्हणला, मी जे दिसलं, मला जे जमलं ते मी सांगितलं. या 10-5 वर्षात सगळे नातेवाईक मरणार आहे, माझं काय चुकलं? दुसरा भविष्यवाला त्याला म्हणला, सांगताना चुकीचं सांगितलंस. ते म्हणला, तू सांग बरं. हे राजेसाहेबाकडे गेला आणि राजाला म्हणला, राजेसाहेब भविष्य मी बी सांगतो. राजा म्हणला, सांग. त्यानं हात पुढे केला. राजासाहेब तुमचं भविष्य चांगलं आहे. राजा म्हणला, का बरं? तुम्ही जास्त काळ जगणार आहेत, सगळ्या नातेवाईकांपेक्षा तुमचं जीवन जास्त आहे. भविष्य तेच आहे ना, लक्षात आलं का? शब्द तेच आहे, तो बोलण्याची कला वेगळी आहे, विषय तोच आहे, फक्त बोलण्याची कला वेगळी आहे बस. इथल्या नगरच्या बस स्टॉपवर एक मुलगा लाडू विकत होता. लाडू, लाडू घ्या लाडू, लाडू घ्या लाडू, 20 रुपये लाडू. तिथंच एक म्हातारी लाडू विकत होती. लाडू घ्या लाडू, लाडू घ्या लाडू, 40 रुपयाला लाडू. पण नगरमध्ये विकला जातोय मथुरेचा लाडू. कुठला लाडू? मथुरेचा लाडू नगरमध्ये 40 रुपयाला लाडू. बाकीचे मुलं लाडू विकतात 20 रुपयाला, ती म्हातारी लाडू विकते 40 रुपयाला. लाडू तोच, फक्त नगरमध्ये विकते पण मथुरेचा म्हणून विकते. तो लाडू घेतला मी, खाऊन बघितला. तो 20 रुपयाचा मी खाऊन बघितला, 40 रुपयाचा मीच खाऊन बघितला. म्हातारीला म्हणलं, म्हातारी खरं सांग, 20 रुपयाच्या लाडूची चव तीच आहे, तो 40 रुपयाच्या लाडूची चव तीच आहे, आकार बी तेवढाच आहे. खरंच सांग, मथुरेहून इथं आणून विकतेस का इथूनच विकाय सुरुवात केलीस? लाडू खरंच मथुरेचा आहे का नगरचा आहे? ती म्हणली, माझं नाव मथुरा आहे म्हणून म्हणले मथुरेचा लाडू.
लाडू तोच आहे, पण विकण्याची कला. राजाला सांगितलेलं त्या माणसानं भविष्य तेच आहे, पण सांगण्याची कला आणि हेच आहे मांडण्याची कला ज्याला आली ना तो यशस्वी झाला. राजकीय नेत्यांचं भाषण तेच आहे, पण भाषण देण्याची कला वेगळी आहे. मग ज्याला भाषण देण्याची कला आहे त्याच्या भाषणातून मत परिवर्तन होतं आणि मत जास्त मिळतात, आणि ज्याच्याकडे वक्तृत्वाची कला नाही त्याला मत मिळत नाही. आणखीन एक, आता राजकीय लोकांसाठी थोडं पुढचं सांगतो. तुमचं भाषण, राजकीय लोकांच्या भाषणाचे नमुने सांगतो मी आता. राजकीय लोकांकडं विनोदी भाषण नसेल तरी चालेल, राजकीय लोकांकडं मनोरंजनाचं भाषण नसेल तरी चालेल, राजकीय लोकांकडं वीररसातलं भाषण नसेल तरी चालेल, राजकीय लोकांकडं शांतरस नसेल तरी चालेल, राजकीय लोकांकडं कुठला रस आहे, कुठले सकार आहेत, त्याचं किती मनोरंजन करतोय आणि किती प्रभावी बोलतोय यापेक्षा राजकीय लोकांनी मत परिवर्तन करणारे मुद्दे भाषणाचे काढले पाहिजे. कारण भाषण कोणाचंही चांगलं असू शकतं, मुद्दे चुकीचे असले की भाषणाला फक्त गर्दी होते, मतं भेटत नाही. राजकीय क्षेत्रात मुद्दे चुकीचे असले ना, मुद्दे चुकीचे असले ना तर किती पब्लिक जमू द्या, पब्लिक भाषण ऐकायला येईल, लय भारी बोलतो म्हणून, पण मतं पडणार नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही थोडंसं ऑब्झर्व करा सर्व राजकीय नेत्यांना, गर्दी लय जमवतात पण मतं पडत नाहीत. आणि काही लोक असे, गर्दी नाही होत पण मतं लय खेचतो तो नेता, वक्तृत्व नाही एवढं भारी पण मतं लय खेचतो. राजकीय लोकांच्या मध्ये मुद्द्यावर जास्त महत्व आहे, मुद्द्याला महत्व आहे. आणि मुद्दे कोणते? लोकांना पटणारे मुद्दे जर तो बोलला मतं मिळाले. आणि आमच्यासारख्या फिरणाऱ्या लोकांनी, म्हणजे वक्तृत्व कलेच्या माध्यमातून व्याख्यान, कीर्तन, प्रवचनाच्या माध्यमातून जी लोक फिरतायत त्या लोकांचे मुद्दे महत्वाचे नसतात. कसं बोलतोय, काय बोलतोय ते सुद्धा महत्वाचं नसतं, कसा बोलतोय ते महत्वाचं असतं. का? कारण लोक काय बोलतोय याचा विचार करत नाहीत, कसा बोलतोय. राजकीय लोक कसा बोलतोय यापेक्षा काय बोलतोय हे पाहणारे लोक जास्त आहेत. आणि सामाजिक क्षेत्रात फिरणारे वक्ते लोक जे आहेत ना, वक्तृत्व आमच्यासारखे व्याख्याते, कीर्तनकार, प्रवचनकार जे काही मंडळी फिरतायत, ती माणसं काय बोलतोय यापेक्षा कसं बोलतोय या माणसाचं निरीक्षण काय बोलतोय यापेक्षा कसं बोलतोय या माध्यमातून केलं जातं. समजा उदाहरणार्थ माझं तुमच्या गावाकडे कीर्तन झालं, काही झालं तुमच्या गावाकडं? कसं झालं? छान झालं. आणि काय झालं?
माहितीच नाही. आलं का लक्षात? मला काय सांगायचंय, तुमच्या गावात कुठल्या तरी कीर्तनकाराचं कीर्तन झालं, सकाळी उठल्यावर काय म्हणता? कीर्तन कसं झालं असं विचारता का? कीर्तन काय झालं? कीर्तन कसं झालं? तुम्ही ज्यावेळी इतर कुठल्या मंचावर बोलणार आहे, तुमचा राजकारणाशी संबंध नाही आहे, तुम्ही कसं बोलताय ते महत्वाचं आहे. आणि तुम्ही जर राजकारणात असाल तर तुम्ही काय बोलताय ते जास्त महत्वाचं आहे. आणि राजकारणातला आणखीन एक गुण लय महत्वाचा आहे, जो ज्याला कुठं गप बसायचं कळतो तो खरा वक्ता. ज्याला कुठं गप बसायचं कळतं ना तो राजकारणातला कसलेला वक्ता.